आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की अमोल झुरळं पकडण्याचा प्रयत्न करत असतो. अर्जुन ऑफिसमध्ये असतो आणि तिथे चिंचुके आपल्या मुलासोबत बोलत असतात, सॉरी बायकोसोबत बोलत असतात. अगं पिल्लू, आज मला यायला नाही जमणार, काम खूप आहे. अगं आजचा दिवस तू ॲडजस्ट कर, आज खरंच नाही जमणार यायला. अर्जुन आपल्या कदमांनी सांगितलेल्या विषयावर विचार करत असतो. त्याला काय करावं हेच कळत नाही. चिंचुके फोन ठेवतो आणि म्हणतो की साहेब काय झालं? तेव्हा अर्जुन म्हणतो की चिंचुके, अरे मला काय करावं ते कळत नाही आहे. चिंचुके म्हणतात की अहो साहेब, त्यात काय एवढा विचार करायचा आहे? अर्जुन म्हणतो की अरे मला ना आर्यालासुद्धा सोडता येत नाही आहे ना आप्पीलासुद्धा सोडता येत नाही आहे. कदम म्हणतात आहे तुला कोणाला तरी लवकर एकट्याला निवडावं लागेल, मला खरंच काहीच कळत नाही आहे. चिंचुके बोलते की मग त्यात एवढा काय विचार करायचा आहे, साखरपुडा तर झाला आहे, मग टाका की बार उडवून. तेव्हा अर्जुन बोलतो की अरे चिंचुके, तू असं काय बोलतोस, मी अमोलला सोडून नाही राहू शकत. त्यावर चिंचुके बोलतो की हे बघा साहेब, तुम्ही अपर्णा मॅडमांसोबत होता त्यावेळेस तुम्हाला त्रास सोडून काहीसुद्धा भेटलेलं नाही. तुम्हाला मला असं वाटतं की तुम्ही आणि मॅडमांनी एकत्र येऊ नये, तुम्ही आर्या मॅडमांशी लग्न करा, त्या तुम्हाला सूटसुद्धा होतात आणि त्या अपर्णा मॅडम एवढा त्राससुद्धा देत नाहीत. तुम्हाला 7 वर्ष बघितलं आहे मी तडफताना, तुम्ही काय काय भोगलं हे मी डोळ्यांनी बघितलं आहे आणि मला असं वाटत नाही की तुम्ही परत अपर्णा मॅडमांकडे जावं. अर्जुन म्हणतो की चिंचुके, पण विचार तर दोन्ही बाजूंचा सुद्धा करायला पाहिजे ना. चिंचुके म्हणतो की हो, आणि तुम्हाला लवकरच केला पाहिजे, नाहीतर पुढे काय परिस्थिती येईल हे आपण विचारसुद्धा करू शकत नाही आणि तुम्ही एवढा विचार करत बसू नका. तुम्हाला जे चांगलं आहे ते कळतं आहे, तुम्ही ते करू शकता. माझा निर्णय असा आहे की तुम्ही आर्या मॅडमांचा विचार करायला काहीच हरकत नाही आहे. अर्जुन बोलतो की हो चिंचुके, मी आर्यालासुद्धा दुखावू शकत नाही, मी बघतो काय करायचं ते म्हणून विचार करत असतो. चौकीतलं काम संपवून तो घरी जातो. तेव्हा अमोल आपल्या रूममध्ये बसलेला असतो. आप्पी तिथेच असते गपचूप बसलेल्यामुळे आप्पी म्हणते की काय रे बाळा, आज एवढा शांत शांत का? अमोल म्हणतो काही नाही मा, मी आज खूप खेळलो, मला खूप मज्जा आली. आप्पी म्हणते की हो बरं, मग आज काय सरप्राईज वगैरे नाही का? अमोल बोलतो की नाही मा, आज काही सरप्राईज नाही, आज मी खूप थकलो आहे म्हणून तो मिठी मारून अपर्णाला बसलेला असतो. तेवढ्यात अर्जुन येऊन म्हणतो की अरे आज बाळ लय शांत बसले, काय झालं अमोलला? त्यावर अमोल म्हणतो नाही बाबा, मी आज माझ्या मित्रांसोबत खेळलो आहे, मला आज खूप मज्जा आली आणि मी आता जातो, मला खेळायचं आहे. आप्पीसुद्धा अर्जुनला सांगत असते हो आज साहेब काहीसुद्धा नवीन केलं नाही, आज शांत बसलेत, म्हणे मी खेळून आलो आहे, थकलो आहे, मला काही कळत नाही याचं, म्हणून तो तिथून निघून जातो.
हळूच बेडखालची झुरळाची बाटली काढतो आणि घेऊन जातो आणि बाहेर गेल्यानंतर झुरळ घरात सोडतो आणि तो बाहेर लपून बसतो, आवाज ऐकत असतो. झुरळ सोडल्यानंतर आप्पी आपलं आवरायची तयारी करत असते. तिथे तिला झुरळ दिसतं आणि ते उड्या मारत अर्जुनच्या मिठीत जाते. अर्जुनला कळतं की काय झालं ते. अर्जुन म्हणतो, अगं आप्पी अशी का करते? आप्पी म्हणते की अरे झुरळ आहे तिथे, घालव ना लवकर, घालव ना. म्हणून अर्जुन तिथे तिच्या मिठीतनं सोडून झुरळ बाहेर काढतो. तेवढ्यात रुपाली एवढा आवाज काय ते म्हणून रूममध्ये अमोल विचारते काय झालात. अमोल म्हणतो मला काही नाही, चला जाऊया. म्हणून रुपाली आणि अमोल आतमध्ये जात. रुपाली म्हणते की अगं अपर्णा तुला काही वाटतं का? तुम्ही नुसतं म्हणताय वेगळे झालो वेगळे झालो, पण तुमच्या मनात दुसरं काही तर नाही ना? अर्जुन म्हणतो की नाही वहिनी, तसं काही नाही, इथे खरंच झुरळ आहेत. रुपाली म्हणते की एवढी झुरळं झाली कुठून एवढ्या दिवसात लगेच? अर्जुन म्हणतो की आहेत झुरळं, आता काय करायचं? रुपाली म्हणते की भाऊजी तुम्ही आर्यासोबत साखरपुडा झालेल्याचं फक्त विसरू नका म्हणजे झालं. अर्जुन म्हणतो की नाही वहिनी, खरंच झुरळ आहे, मी घालवतो. त्यावर रुपाली मनातल्या मनात म्हणते की हा चान्स आहे आप्पीला आणि अर्जुनला वेगळं करण्याचा. त्यावर रुपाली म्हणते की असं कर ना अपर्णा, तू आज माझ्यासोबत आणि मोनासोबत झोपायला चल, अर्जुन भाऊजींना आणि अमोला झोपू देत नाही ते, उद्या सकाळी आपण प्रेस कंट्रोल करू. अर्जुन म्हणतो की वहिनी एवढं काही नाही झालेलं. रुपाली म्हणते की बरं ठीक आहे, मग येऊ दे झुरळ काय. आपी म्हणते नाही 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 आपण जाऊ. अर्जुन म्हणतो की हो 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 आपण प्रेस कंट्रोल करू. म्हणून तो तिथून निघून जातो. आपी आपला आवरून रुपालीच्या रूममध्ये झोपायला निघालेली असते. इकडे अमोलचा प्लॅन फेल झाल्यामुळे दिप्या आणि अमोल नवीन प्लॅन करायचा विचार करत असतात. प्लॅन करताना अमोल म्हणतो की आता काय करणार आपण, हे झुरळाच्या नादात आईबाबाच वेगळे झोपायला लागले, आपण काय करायचं? दिप्या म्हणतो आपण काय तर करू तरी काय शकतो. त्यावर अर्जुन तिथे उशी आणि त्याचं ब्लँकेट घेऊन आलेला असतो आणि म्हणतो की चला आपण झोपूया. अमोल डायरेक्ट म्हणतो की बाबा मग तुम्ही आणि मा आणि बाबा आज एकत्र नाही झोपणार का हो? अर्जुन जरा बिथरतोच, हातातलं अंथरूण खाली पडतं आणि म्हणतो अरे असं नाही बोलायचं, काय बोलतोस तू, सगळे म्हणतील बापावरच पोरगं गेले, असं काय उघड उघड नाही बोलायचं. अमोल बोलतो की बाबा का नाही झोपायचं आपण? त्यावर अर्जुन म्हणतो की अरे बाळा आजच्या दिवस आपण उद्या प्रेस कंट्रोल करू मग बघू. म्हणून ते आपल्या झोपायची तयारी करतात. इकडे आप्पीसुद्धा अंथरूण घेऊन निघालेलीच असते. मोना आणि रुपाली बोलत असतात की ह्या कशा काय खाली झोपू शकतात तो, आपल्या स्वतःच्या घरात मी तर बाई नसते झोपले, मी काही करून वरच झोपले असते. रुपाली म्हणते की झोपू दे ना तिला, काय तेव्हा वेगळे झाल्याशी मतलब. रुपाली आप्पी आपली तिथं कांबरून घेऊन ठेवते. रुपाली म्हणते की अपर्णा तू मला तुला एक विचारायचं होतं. आप्पी बोलते की विचारा ना ताई. रुपाली म्हणते की अगं उद्या हे त्यांच्या कामावरून इकडे येणार आहेत, तर त्यांना मी इकडेच राहायला बोलू का, म्हणजे तुला चालणार असेल तर. आप्पी म्हणते की हो ताई विचारायचं आहे काय, त्यांना येऊ द्या, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मोना म्हणते की हां आणा सगळ्यांना इथं आणा, मी तर काय मोलकरीणच आहे ना काम करायला, मला काय काम आहे इथं, सगळ्यांनी इथं धर्मशाळा बनवून टाका, मी कामच करते.
आप्पी आपलं खाली अंथरूण टाकून झोपायला चाललेली असते. तेव्हा रुपाली बोलते, तुला वर झोपायचं असेल तरी झोप. आप्पी बोलते की नाही ताई, मी ठीक आहे, मी खाली झोपते, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, अशी म्हणत असते. इकडे स्वप्नील उद्या सकाळी सगळे प्रेस कंट्रोलला बोलवलेलं असतात, ते प्रेस कंट्रोल करणारे येणारे असतात. तेव्हा स्वप्नीलचा फोन येतो की मी आलो आहे. रुपाली म्हणते की तुम्ही इकडेच या. अर्जुन म्हणतो, वहिनी तुम्ही काय बोलताय, दादा पण इकडे येणार राहायला, तुम्ही दादा आल्यावर तिकडे नाही जाणार का? रुपाली म्हणते की हो नाही, मी अपर्णाला विचारले, अपर्णा बोलली की दादाला येऊ द्या, काहीच हरकत नाही. अपर्णा हो बोलली म्हणून मी त्यांना इकडे बोलवलं, जर तुम्हाला वाटत नसेल तर जाते मग मी घरी. आप्पी बोलते की हो अर्जुन, त्यांनी मला विचारले, राहू दे त्यांना, काहीच प्रॉब्लेम नाही. अर्जुन म्हणतो की हां, म्हणजे आता नवीन ड्रामे चालू होणार. तर रुपाली दिप्याला रिक्वेस्ट करते की प्लीज तू त्यांना आणायला जाशील का? दिप्या म्हणतो की ठीक आहे. दिप्या चालला असताना म्हणतो की मामा मला पण यायचं आहे तुझ्यासोबत, म्हणून अमोलसुद्धा घेऊन जातो. ते दोघं गाडीवर स्वप्नीलच्या तिथं पोहोचतात. स्वप्नील दिसल्यानंतर बोलतात की या आलात तुम्ही, बरं झालं तुम्ही आलात. स्वप्नील बोलतो की का रे बाळा, काय झालं, का असा बोलतोय? दिप्या म्हणतो की काय नाही हो, रुपाली ताई खूप विचित्र वागतात आहे, त्यांना दीदी आणि दाजी एकत्र आलेले नको आहे आणि अमोलला दीदीला आणि दाजींना एकत्र आणायचं आहे. ह्या सगळ्यात मरण दाजींचं होतं आहे आणि अमोलचं होतं आहे. रुपाली ताई काही केलं ऐकायला तयार नाहीत, त्या काही त्यांचा हट्ट सोडनात, काय करायचं मला काही कळत नाहीत. स्वप्नील म्हणतो की खरंच जरा अवघडच परिस्थिती झाली आहे, लवकरच काहीतरी आपल्याला केलं पाहिजे. दिप्या म्हणतो की काही नाही, पण रुपाली ताईंनी पण जरा समजून घेतलं पाहिजे ना हो, त्यांचा मुलगा आहे, एवढं ताणून धरलं तर कसा संसार होईल तुम्हीच सांगा मला. स्वप्नील म्हणतो की काळजी करू नको, आता मी आलो आहे, मी बघून घेतो. अमोलसुद्धा स्वप्नीलला म्हणतो की काका मी खूप खुश आहे, आता आपली पूर्ण फॅमिली एकत्र राहणार आहे. स्वप्नीलसुद्धा खूप खुश होतो आणि म्हणतो की हो अमोल, आता आपण एकत्र राहूया. अमोल म्हणतो की प्लीज तुम्ही मोठ्या आईला समजावून सांगा ना की आपण एकत्र राहूया. स्वप्नील बोलतो काय म्हणालास तू, मोठी आई? अमोल म्हणतो की हो, आता ती माझी मोठीच आई आहे ना. तर स्वप्नीलसुद्धा खुश होतो. दिप्या आणि अमोल स्वप्नीलला घेऊन घरी जायला लागतात. इथेच आप्पी आमची कलेक्टरचा आजचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.